ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी अतिशय महत्त्वाच्या असलेल्या मेट्रो मार्गिकेच्या चाचणीसाठी मेट्रोची ट्रेन दाखल झाली आहे. सोमवारी मेट्रोचे 2 कोच चढवण्याचं काम झालं. 10 रेल्वे स्थानकांमध्ये येत्या सप्टेंबर महिन्यात ही चाचणी केली जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. मेट्रो मार्गिका सुरू झाल्यानंतर ठाणेकरांचा मुंबई घोडबंदरकडे होणारा प्रवास सुकर होणार आहे. रोजच्या कोंडीतून मुक्ती मिळणार असल्यानं प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणावर वाचेल असं सांगण्यात आलंय. घोडबंदर मार्गावर मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. घोडबंदर येथील कासारवडवली ते वडाळा आणि कासारवडवली ते गायमुख अशी ही मार्गिका असून मागील अनेक वर्षांपासून मेट्रो मार्गिका निर्माणाचं काम घोडबंदरमध्ये सुरू आहे. भर रस्त्यात हे कामं सुरू असल्यानं ठाणेकरांना कोंडीचा सामना सहन करावा लागतोय. काही दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सप्टेंबर महिन्यात मेट्रोची चाचणी होणार असल्याचा दावा केला होता. त्यानुसार सोमवारी मेट्रो मार्गिकेवर 2 कोच चढवण्याचं काम सुरू होतं. मेट्रो दाखल होताच ही मेट्रो पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी झाली. सोमवारी सकाळी जेव्हा मेट्रोचा कोच मोठ्या ट्रेलरवरून आणला गेला तेव्हा परिसरात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली. कामगारांसोबतच स्थानिक नागरिक, प्रवासी, दुकानदार हे पाहण्यासाठी थांबले होते. मेट्रोचा कोच पाहताच अनेकांनी मोबाईलमध्ये फोटो, व्हिडिओ टिपले. मेट्रो मार्गिका सुरू झाल्यानंतर ठाणेकरांचा मुंबई, नवी मुंबई, वडाळा, भांडूप, घोडबंदरकडे होणारा प्रवास सुकर होणार आहे. रोजच्या कोंडीतून मुक्ती मिळेल, प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणावर वाचेल असं सांगितलं जातंय. मेट्रो मार्गिकेसाठी कॅडबरी जंक्शन ते गायमुख अशा 10 किलोमीटर अंतरावर ही चाचणी होणार आहे. चाचणीची तारीख ठरली नसली तरी सप्टेंबर महिन्यात केव्हाही ही चाचणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही चाचणी पाहण्यासाठी आता ठाणेकर आतुर झालेत.